इकडे माझी बहीण आली आहे. टिफिन घेऊन आली ती माझ्या नवऱ्यासाठी, पण इथे आला नाही ऑर्डर. क्या ऑर्डर आहे?
दो एग था, चाय था, उपमा था.
दो एग. हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि याच्या पुढे चौथा दिवस हॉस्पिटलचा सुरू होतो आहे. तुला जायचं ना घरी? हां. आईच्या. काल माझी बहीण आली होती आणि आज आहे चौथा दिवस हॉस्पिटलचा. आता सकाळचे नऊ वाजले आहे आणि आज आम्हाला डिस्चार्ज भेटणार होता. तर इकडे जेवण आलं आहे आणि डायटिशियन डायटिशियन आले होते ना, तर ते म्हणले की असं खायचं बघा, हे खायचं, फायबर असतं याच्यामध्ये रोज. आणि ज्याला बारीक व्हायचे त्यांनी एवढाच भात खायचा, ठीक आहे. त्यांनी सांगितले थोडी डाळ खायची आणि थोडंसं ही भाजी दिलेली आहे आणि चपात्या दिल्या आहे दोन. तर बिल बनवण्याची प्रोसेस बाहेर चालू आहे, ते झालं का? तर आता संध्याकाळचे पाच वाजले आहे आणि आमची प्रोसेस झालेली आहे, बिल पण बनले आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर इकडे बिल पण आलेले आहे, चला. तर आता आम्ही घरी निघालो आहे. घरी गेले का तुम्हाला सुरुवातपासून मी व्यवस्थित सांगन की नेमकी झालं काय होतं आणि कुठं कुठं. तर इकडे माझ्या नवऱ्याने सगळे पॅकिंग केलेले आहे आणि आता आम्ही निघालो आहे. लाडू पण खूप खुश झाली घरी जायचं म्हणल्यावर. बिचारी दोन तीन दिवस इतकी आखडून आखडून एकाच पलंगावर, लहान आहे ना, लहान मुलांना कसं खेळायची सवय असते. आणि इकडे आता मी कॅब बुक केलेली आहे आणि आता आम्ही घरी निघालो आहे. आणि मला काय झालं आहे, काय किती बिल आलं, काय ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. आणि इथं आता आम्ही घरी पोहोचलो आहे. लाडू बघा डान्स करते, किती खुश आहे. तर घरी आल्यानंतर दूध ठेवलं होतं बाहेर दूधवाल्याने, बघा कसं खराब झालं दूध. मी असंच सगळं टाकून निघून गेलते ना, मला इतकं त्रास झाला होता. इकडं बघा माझं किचन बिचन सगळं असंच असं टाकून मी गेले होते. सगळं कपडे वगैरे सगळं असंच पडलेले होते बघा, वाळत टाकलेले कपडे सगळे आहे का व्हिडिओमध्ये. तर आता मी घरी आले आहे, मग नंतर तुमच्याशी बोलते आम्ही, ठीक आहे, बाय.